नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. एका व्यक्तीचे लग्न असते. धूमधडाक्यात नवरी मुलीच्या घरी पोहोचते. तिथे त्याचं लग्न होते आणि तो मुलीला घरी घेऊन येतो आणि आपल्या पत्नीसोबत आनंदाने राहू लागतो. मात्र जशी यांची दोघांची सुहागरात्र असते त्या रात्री असे काहीतरी होते की जेव्हा आपण ऐकाल तेव्हा विचार करण्यास मजबूर होऊन जाल. त्या रात्री असे काय झाले होते ते मी पूर्ण सविस्तर सांगेल, मात्र व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजची सत्य घटना आहे छत्तीसगड राज्यात बलोद नावाचा एक जिल्हा लागतो. दंडी लोहार पोलीस स्टेशन आहे. याच दंडी लोहार पोलीस स्टेशन अंतर्गत एक गाव असते. या गावात कमला राजपूत राहत होती. तिचं अजूनपर्यंत लग्न झालेलं नसतं आणि लग्न ठरलेलं असतं दोन हजार पंधरामध्ये दुर्ग नावाच्या गावामधील लाजपती नावाच्या एका मुलासोबत हिचं लग्न फिक्स झालेलं असतं. त्यामुळे कमला राजपूत या लाजपतीसोबत फोनवर कॉन्टॅक्टमध्ये असते. आता दोन हजार पंधरामध्ये लग्न होणार असतं, त्यामुळे फोनवर अगदी पती पत्नीप्रमाणे बोलत असतात. त्यांच्यामध्ये प्रेमाच्या गोष्टी होत असतात आणि अशा पद्धतीने जास्तीत जास्त यांच्यात जवळीक वाढू लागते. आता ही कमला लाजपती आपला होणारा पतीच आहे म्हणून त्याला भेटण्यासाठी बोलावत असते आणि लाजपती देखील एक दोन दिवस नकार देतो, पण तिला भेटण्यासाठी जात असतो. कमला आणि लाजपती हे विविध ठिकाणी फिरण्यासाठी जात असतात. आता कमला आणि लाजपती हे दोघे पती पत्नी बनणारच होते, त्यामुळे त्यांना दुसरी कसलीही अडचण नव्हती. त्यांना घरच्यांना काहीही विरोध नव्हता. त्यामुळे कमला जेथे म्हणेल तेथे लाजपती तिला घेऊन जायचा. पण लाजपतीला नेहमीच कमलासाठी वेळ नसायचा. कमला जेव्हा स्वतःहून त्याला कॉल करायची तेव्हा हा लाजपती कॉल रिसीव्ह करायचा आणि तिच्यासोबत अगदी घाबरत घाबरत बोलत असायचा. अशा प्रकारे यांचं बोलणं चालणं सुरू होतं, फिरणं सुरू होतं. काही दिवसानंतर लग्न हे होणारच होतं. कमला एक दिवस आपल्या होणाऱ्या पतीजवळ म्हणजे लाजपतीजवळ येते आणि लाजपतीला म्हणते की तुम्हाला असं काही वाटत नाही का, काही करावं असं वाटत नाही का? हा लाजपती कमलाला म्हणतो की अजून आपलं लग्न झालेलं नाही आणि लग्नाच्या अगोदर अशा गोष्टी करणं हे मला योग्य वाटत नाही. कमला त्या ठिकाणी शांत होते आणि ती विचार करते की आपला पती खरंच किती चांगला आहे. याच्या ठिकाणी जर दुसरा कोणी असता तर त्याने ही संधी सोडली नसती. हा इतक्या दिवसापासून माझ्यासोबत इकडे तिकडे फिरत आहे, मात्र त्याने तसलं काही करण्याचा माझ्यासोबत प्रयत्न देखील केला नाही. त्यामुळे ही कमला होणाऱ्या पतीवरती खूप प्रेम करू लागते आणि असेच दिवस जात असतात. आता एक दिवस कमला आणि लाजपती फिरण्यासाठी गेलेले असतात. एक टॅटू बनवणार असते, तर ही कमला त्या टॅटू बनवणाऱ्याकडून के एल नावाचा एक टॅटू आपल्या हातावरती बनवून घेते आणि तोच टॅटू पुढे चालून खूप उपयोगी ठरणारं होतं. पण हे तिलाही माहीत नव्हतं, मात्र टॅटू उपयोगी ठरला होता. दोन हजार पंधरामध्ये लाजपतीचं लग्न कमलासोबत झालं आणि लाजपती हा कमलाला घेऊन आपल्या गावी दुर्ग घे येथे घेऊन जातो.
कमला अगदी खुश होती, कारण कमलाला पाहिजे तसा पती मिळाला होता. कारण लग्ना अगोदर तशा गोष्टी नाही असं तो म्हणत होता, त्यामुळे कमला खुश होती. आता कमला लग्न करून दुर्गा गावामध्ये लाजपतीच्या घरी जाऊन राहू लागली होती. आता लग्नाच्या दुसऱ्या दिवशी जशी रात्रीची वेळ येते तसं कमला आणि लाजपती हे एका प्रायव्हेट रूममध्ये जाऊन झोपतात. कमला ही अगोदरच रूममध्ये झोपलेली असते. लाजपती नंतर येतो आणि लाजपती तिथे जातो. कमलासोबत थोडं दोन तीन गोष्टी बोलतो आणि त्यानंतर लाजपती आरामात झोपी जातो. आता ही कमला थोडे विचार करते की कदाचित लग्नामुळे थकला असेल, त्यामुळे झोपला असेल, जाऊ द्या, काही हरकत नाही, या गोष्टी तर होतच राहणार आहे, आपलं लग्न झालेलं आहे. त्यामुळे कमला देखील जास्त विचार करत नाही. आता दुसरी सकाळ होते. सकाळी उठल्यानंतर आपल्या पतीसोबत अगदी हशी खुशीने खेळून ही कमला बोलत असते. मात्र जेव्हा दुसरी रात्र येते, दुसऱ्या रात्री कमला ही वाट बघत असते लाजपतीची. लाजपती हा रूममध्ये येतो. रूममध्ये आल्यानंतर पुन्हा तिच्यासोबत थोडं गप्पा गोष्टी करतो आणि त्यानंतर तो पुन्हा झोपून जातो. आता मात्र कमलाला विचित्र डाऊट येऊ लागतो. तिला समजत नाही की नक्कीच हा आपला पती लग्ना अगोदर तर तशा गोष्टीला नाही म्हणत होता, मात्र आता लग्न होऊन दोन रात्र हा येथे झोपला, मात्र याने तसं काही केले नाही. कमलाला आता थोडा संशय येऊ लागतो. मात्र कमला आता थोडा धीर धरते. आता ती रात्र देखील जाते. दुसरी रात्र येते. तिसऱ्या रात्री कमला बघत असते की हा काही करतो की नाही. मात्र लाजपती पुन्हा येतो, पुन्हा तिच्यासोबत बोलतो. यावेळी मात्र कमलाला राहवत नाही. कमला म्हणते की नक्की काय प्रॉब्लेम आहे. तेव्हा हा लाजपती कमलाला म्हणतो की असं करणं योग्य नाही, तू येथे कशासाठी आली आहे, तू लग्न केले आहेस तर तुला स्वयंपाक वगैरे बनवण्याचं काम कर. हे असं ऐकल्यानंतर कमलाच्या पायाखालची जमीन सरकली. कमलाला आता पूर्णपणे संशय येऊ लागला होता की नक्की आपल्या पतीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे. आता ही कमला त्या रात्री कशी तरी झोपली आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा त्याच्या घरामध्ये बाकीचे मेंबर असतात, तिच्या ननद वगैरे जाऊ असतात, त्यांच्याजवळ ही कमला थोडी चर्चा करते. तर तिची जाऊ ही कमलाला सांगते की तुझा जो पती लाजपती आहे याच्यामध्ये प्रॉब्लेम आहे. तुझा पती हा नपुसक टाईपचा आहे, मात्र तू टेन्शन घेऊ नको, आम्ही याचा इलाज वगैरे सर्व करणार आहोत आणि यानंतर लाजपती हा तुझ्या सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण करेल, तुम्हाला मुलं देखील होतील. आता कमलाला देखील हे मान्य केल्याशिवाय पर्याय नसते. कमला ही म्हणते ठीक आहे. कमला वाट बघत असते कधी हे कुटुंबीय लाजपतीचा इलाज करतात आणि कधी हा एका पुरुषासारखा बनतो आणि कधी हा त्या गोष्टी करू शकतो. कमला वाट बघत असते, मात्र अजूनपर्यंत त्याच्या कुटुंबाने लाजपतीचा कसलाही इलाज केला नव्हता. आता कमला जवळपास एक दोन महिने नाही तर एकशे एक दिवसामध्ये तिचा पती लाजपती याने अजूनपर्यंत तिला साधा टच देखील केला नव्हता.
आता एकशे एक दिवसानंतर कमला ही आपल्या माहेरी जाण्याचं ठरवते आणि ही कमला जशी माहेरी जाते तसं ती पुन्हा इकडे येतच नाही. कमलाच्या ठिकाणी कदाचित दुसरी देखील कोणीतरी महिला असती तरी देखील ती पुन्हा सासरी गेली नसती. अशी कोणतीही महिला नसेल की तिला आपला पती नपुसक असावा. तर कमलाचा पती नपुसक निघाला होता. त्यामुळे कमलाने भलेही लाचपतीच्या नावाचा सिंदूर लावलं होतं, त्याच्या नावाचं मंगळसूत्र घातलं होतं, मात्र तिला लाचपतीकडे जाण्याची इच्छा होत नव्हती. तेथे जाऊन उपयोग पण काही नव्हता. जशी ती आपल्या माहेरी आली तसं लाचपतीच्या घरी जाणं तिने बंद केलं. आता दोन हजार पंधरामध्ये लाचपती आणि कमलाचं लग्न झालं होतं आणि कमला ही आपल्या माहेरी येऊन राहू लागली होती. दोन हजार सोळा गेले, सतरा गेले, आता दोन हजार अठरा सुरू झाले होते. मात्र कमलाचं लग्नाचं वय झालं होतं. कमलाचं लग्न घरच्यांनी करून दिलं होतं आणि कमला ही सासर सोडून माहेरी येऊन राहत होती. तर कमला किती दिवस माहेरी राहणार? तिला आता माहेरी राहून बरेच दिवस झाले होते. त्यामुळे तिला टोमणे वगैरे मारणं सुरू झालं होतं. आणि दोन हजार अठरामध्ये ही कमला आता मेहनत मजुरी करण्याचा निर्णय घेते. जिथे कुठे मेहनत मजुरी करण्यासाठी लेबरची गरज असायची तेथे ही कमला जात असायची आणि तेथेच मेहनत करत असायची, पैसे कमवायची आणि गरजेनुसार ती पैसा खर्च करायची. कमला ज्या ठिकाणी काम करत होती त्या ठिकाणी नेमचंद्र साहू नावाचा एक मुलगा होता, ज्याचं लग्न झालेलं नव्हतं. या नेमचंद साहूसोबत कमलाची चांगली ओळख होऊ लागली होती. कामानिमित्त दोघांचंही बोलणं होऊ लागलं होतं आणि बोलता बोलता नेमचंद आणि कमलामध्ये मैत्री झाली होती. कमला आणि नेमचंदची मैत्री इतकी वाढली होती की दोघेही त्या गोष्टीपर्यंत जाऊन पोचले होते ज्या गोष्टी पती पत्नीमध्ये झाल्या पाहिजे. कमलाचं तर लग्न झालेलं होतं, मात्र ती तिच्या पतीसोबत राहत नव्हती. तिला ज्या गोष्टीची गरज होती ती गोष्ट आता नेमचंदकडून मिळत होती. आणि नेमचंद साहू याचं देखील लग्न झालेलं नव्हतं, त्यामुळे याला देखील एका महिलेचा सहारा मिळाला होता. अशा प्रकारे नेमचंद साहू आणि कमलामध्ये हे रिलेशनशिप बनू लागले होते. आता ही कमला आपल्या माहेराहून घरून जेव्हा कामानिमित्त निघायची तेव्हा मात्र नेमचंदसोबत इकडे तिकडे फिरण्यासाठी जायची, मार्केटला जायची, कधी हॉटेलवरती जायची, कधी इकडे तिकडे फिरायची. आता यांचं घट्ट नातं बनलं होतं. कमलाला ते सुख सासरी पतीकडून मिळालं नव्हतं, तर ते सुख आता माहेरी राहूनच नेमचंदकडून भेटलं होतं. आणि याच्याबद्दल तिच्या माहेरच्या कोणालाही काही माहीत नव्हतं की आपली मुलगी कमला इकडे काय करत आहे. नेमचंदच्या संबंधात राहून असेच अनेक वर्ष गेले. दोन हजार अठरा गेलं, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस आणि चोवीस, पंचवीस. आता दोन हजार सव्वीस सुरू झालं होतं. चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीसचा दिवस असतो. गुरमीट नावाचं एक जंगल असतं आणि या जंगलाजवळ डेड बॉडी पडलेली असते. त्या ठिकाणी लोक जमा होत असतात.
थोडीशी दुर्गंधी येऊ लागते आणि त्या ठिकाणी दगडं वगैरे पडलेले असतात आणि दगडांच्या मध्ये ती डेड बॉडी पडलेली असते. तेथे जाणाऱ्या लोकांनी बघितलं आणि पोलीस स्टेशनला संपर्क साधला. पोलीस टीम घटनास्थळी दाखल होते. एस पी योगेश पटेल आपल्या संपूर्ण पोलीस टीमसोबत घटनास्थळी दाखल होतात. त्या ठिकाणी दगडामध्ये ती लाश दफन केलेली असते. दगड वगैरे साईडला करण्यात येतात, मात्र लाश पूर्णपणे सडून गळून गेलेली होती. तिचं ओळख पटवणं देखील मुश्किल होऊन गेलेलं होतं. मात्र त्या मृतदेहाच्या हातावरती एकच टॅटू गोंदलेला स्पष्ट दिसत होता. त्यावरती होतं के एल लिहिलेलं. कमलाने तेव्हा लिहिलं होतं जेव्हा तिने लाजपतीच्या संपर्कात होती, त्याच्यासोबत तिनं लग्न केलेलं होतं. तेव्हा या कमलाने के एल नावाचा टॅटू बनवला होता आणि या टॅटूवरूनच कमलाची ओळख पटली होती. पोलिसांनी टॅटूचे फोटो काढले आणि इकडे तिकडे व्हायरल केल्यानंतर कमलाचा एक भाऊ होता. हा भाऊ त्या ठिकाणी आला होता आणि त्यांनी पोलिसांना सांगितलं होतं की कमला राजपूत आहे आणि ही माझी बहीण आहे. आता पोलिसांपुढे एकच प्रश्न असतो की या कमला राजपूतची हत्या नक्की कोणी केली असेल. पोलीस कमलाची विविध प्रकारे डिटेल्स काढण्यास सुरुवात करतात, कारण ही महिला कोणाच्या संपर्कात होती. तपास सुरू करत असतानाच पोलिसांना थोडे थोडे धागेदोरे भेटतात. पोलिसांना समजते की नेमचंद नावाच्या एका व्यक्तीच्याही संपर्कात असायची, त्याच्याशी जास्तच जवळीक होती, सोबतच फिरणं वगैरे होतं आणि दहा वर्षापूर्वी या कमलाचं लग्न झालेलं होतं. मात्र लग्नाच्या एकशे एक दिवसानंतरही माहेरीच राहत होती. त्यामुळे कमलाचं आणि नेमचंदचं प्रेम प्रकरण सुरू झालं होतं हे आता पोलिसांना पूर्णपणे खात्री पटली होती आणि त्यानंतर पोलिसांनी कॉल डिटेल्स काढण्यास सुरुवात केली. कॉल डिटेलच्या आधारावरती पोलिसांना लक्षात आलं की कमला नेमचंदच्या जास्तीत जास्त कॉन्टॅक्टमध्ये असायची. अनेक प्रकारच्या C C T V footage तपासण्यात आले तर त्यांना नेमचंदवरती शंका येऊ लागते. त्यानंतर त्याचं लोकेशन काढण्यात आलं. त्याचं लोकेशन हे दर्गामध्ये दाखवत होतं. आता पोलीस दर्गामध्ये जाऊन नेमचंदला उचलतात, पोलीस स्टेशनला घेऊन येतात. नेमचंदला विचारण्यात येतं की तू या महिलेसोबत काय केले? तेव्हा नेमचंद हा सांगतो की आमच्यामध्ये संबंध होते, मात्र मी तिला का मारेल, ती तर माझी प्रेमिका होती. मात्र पोलीस जेव्हा त्याला सक्तीने विचारपूस करतात तेव्हा नेमचंद घाबरून जातो आणि पोलिसांना आपली पूर्ण कहाणी सांगू लागतो. नेमचंद सांगतो की आमचे जवळपास सात वर्षापासून प्रेम संबंध होते. आम्ही दोघे प्रेमाने राहत होतो. माझं तिच्यावर खूप प्रेम होतं. मात्र मागच्या काही दिवसामध्ये कमलाचं थोडं रूप बदललेलं होतं. मी जेव्हा जेव्हा कॉल करायचो तिचा कॉल बिझी यायचा. तिने स्वतःहून कॉल करणे पूर्णपणे बंद केलं होतं. मी जेव्हा तिला प्रत्यक्षात भेटायचो आणि विचारायचो तर ही कमला सांगायची की माझ्या भावाचा कॉल असतो, माझ्या भावाचा कॉल असतो, बहिणीचा कॉल असतो असं नाटक सांगायची. मी तिच्यावरती विश्वास ठेवायचो. मात्र तिचं हे नेहमीचंच झालं होतं. त्यामुळे मला वाटलं होतं की ही कमला नक्कीच दुसऱ्या कोणाच्या तरी संपर्कात आहे. आपल्या सात वर्षाच्या प्रेमात हिने दगा दिलेला आहे.
सोळा जानेवारी दोन हजार सव्वीसची गोष्ट असते. हा नेमचंद कमलासोबत कसं तरी संपर्क साधतो आणि कमलाला म्हणतो की आता मला बाहेर जायचं आहे आणि मी आजचा दिवस या ठिकाणी आहे, त्यामुळे मला तू भेटायचं आहे, तू मला नक्की भेटायला ये. आता नेमचंदला बाहेर जायचे म्हटल्यानंतर कमला देखील भेटण्यासाठी तयार झाली आणि भेटण्यासाठी गेली. नेमचंद कमलाला आपल्या बाईकवरती बसून दोडी लोहार इलाक्यामध्ये घेऊन गेला. त्या ठिकाणी शांतता होती. तेथेच गुलामी डॅम एक जंगल होतं. नेमचंदने सोबत दारूची बॉटली अगोदरच आणलेली होती. पिण्याचं सामान चकना घेतलेला होता. कमलाला बसून घेतलं. त्या ठिकाणी जंगल साईडला तो गेला. त्या ठिकाणी गेल्यावर पहिले तर तो कमलासोबत संबंध बनवतो आणि त्यानंतर आपली दारू पिऊ लागतो. दारू पिल्यानंतर त्याला नशा चढते आणि नशा चढल्यानंतर तो कमलाला म्हणतो, खरं सांग तू कोणाच्या संपर्कात आहे आणि तू मला धोका देत आहे. तर कमला म्हणाली, मी कोणाच्याही संपर्कात नाही, माझे कोणाशीही काही संबंध नाही, माझं फक्त तुझ्यावरच प्रेम आहे. तर हा नेमचंद कमलाला म्हणतो की ठीक आहे, तुझं माझ्यावर प्रेम आहे तर चल आपण लगेच लग्न करू. तर ही कमला म्हणते की हे बघ, माझं लग्न झालेलं आहे, माझ्या पतीच्या नावाचं मी सिंदूर लावते आणि मंगळसूत्र देखील माझ्या पतीच्या नावाचं आहे. आपण असं सहज लग्न करू शकत नाही, लग्नाबद्दल आपण नंतर विचार करू. तेव्हा या नेमचंदला राग येऊ लागतो. नशा चढलेली असते आणि नशेमध्ये त्याला काही समजत नाही आणि तो म्हणतो की तुझं लग्न झालेलं होतं तरी तुला तुझा पती कमी पडला आणि मी देखील तुला कमी पडलो आणि आता तू दुसऱ्याच्या संपर्कात येत आहे, तू किती नालायक स्त्री आहे, थर्ड क्लास स्त्री आहे, असा तो बोलायला सुरुवात करतो. आणि त्यानंतर कमला आणि नेमचंदमध्ये त्या ठिकाणी खूप जास्त कडाक्याचं भांडण होतात. नेमचंदचा राग अनावर होतो आणि नेमचंद तिचा करकचून गळा आवडतो आणि त्या ठिकाणी श्वास गुदमरून कमलाचा मृत्यू होतो. कमलाचा मृत्यू झाल्यानंतर नेमचंद थोडा शुद्धीत येतो आणि त्यानंतर मृतदेह कोणी बघितला तर पोलीस मला पकडतील असं नेमचंदला वाटतं आणि त्यानंतर तो त्या डोंगर इलाक्याजवळ कमलाची डेड बॉडी ठेवतो आणि वरून दगड वगैरे टाकून ती बॉडी झाकून देतो आणि ती बॉडी बरेच दिवस कोणालाही दिसत नाही. मात्र जेव्हा दिसली तेव्हा त्या मृतदेहावरती काही राहिलं नव्हतं, ओळखणे देखील शक्य नव्हतं. फक्त तिच्या हातावरील जो एक टॅटू होता के एल, हे टॅटूवरून ओळख पटली होती की ही महिला कमला राजपूत आहे. नेमचंदने आता असा प्रकार करून नेमचंदला वाटले होते की कोणी मला पकडू शकणार नाही. मात्र गुन्हा हा कधीही लपत नाही आणि शेवटी पोलीस गुन्हेगारापर्यंत पोहोचतात हे मात्र तेवढेच सत्य आहे. अनैतिक संबंधाचा शेवट कधीही वाईटच होत असतो. मात्र तरीही अशा घटना दिवसेंदिवस घडतच आहे. अशा घटनापासून सतर्क राहा, काळजी घ्या. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत.